नमस्कार, टू व्हीलर मोटरसायकल बाईक ट्रॉलीवर आपण एक कार्ट बनवलं आहे. तर याचा वापर तुम्ही सर्वच प्रकारच्या मालाची ने आण करण्यासाठी करू शकता. इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे या ठिकाणी अशा पद्धतीची बाईक ट्रॉली आपण बनवलेली आहे. तर ॲव्हेंजर टू ट्वेंटी सी सीच्या गाडीला आपण हे मॉडेल या ठिकाणी बनवलेलं आहे. तर तुमच्या गरजेनुसार पाहिजे त्या गाडीला तुम्ही अशा पद्धतीचं मॉडेल या ठिकाणी बनवू शकता. तर समोर आपण डबल शॉक अब्सॉर्बर बसवलेत, पाठीमागं पाट येतं, डिफरन्शियल गिअर बॉक्स आहे, रिव्हर्स फॉरवर्ड गिअर बॉक्स आहे, चेनच्या ऐवजी शाफ्ट आहे. तर हे सर्वच फीचर्स आपण याला जोडले. तर आता ही जी गाडी आपण बनवली ती रत्नागिरीवरून आपल्याला याची ऑर्डर आली होती. तर त्यांना मार्केट यार्डवरनं फळे व भाजीपाला खरेदी करून ते डायरेक्ट थेट हॉटेल्स आणि थेट ग्राहकांना सप्लाय करण्यासाठी त्यांना या गाडीची रिक्वायरमेंट होती. तर त्यांच्यानुसार आपण हे बनवलेलं आहे. तर आता याची रचना आपण समजून घेऊयात. याची पाच फूट लांबी, चार फूट रुंदी आहे आणि चार फूट उंची. तर त्यातले आपण त्यांना जे त्यांची जी रिक्वायरमेंट होती त्यानुसार आपण ते हे केलेलं आहे. तर हे वरचं जे आहे हे इथं इथं ना हे पट्टे हे अलीकडली हम्म हे छोटी पट्टी वर घे, छोटी पट्टी वर घे. हा, तर साईडचे त्यांना असं शटर टाईप त्यांना ओपन पाहिजे होतं. निम्म वर गेलं पाहिजे, निम्म खाली गेलं पाहिजे. इकडे घे आता हे खालचं. हा, तर खाली पण त्यांना ज्यावेळेस ते मार्केटला जाणार होते तर त्यावेळेस त्यांना असं साई आतला आपली रुंदी चार फुटाची, रुंदी चार फुटाची आहे. तर ती रुंदी त्यांना तशी वाढवण्यासाठी आपण ह्या पद्धतीनं हे फळके एक्सटेंड केले आहेत. पाठीमागचं फळकं पण ओपन करता येते आणि साईडचे पण दोन्ही फळकं ओपन करून ह्याच्यावरती ते भाजी वगैरे मांडून त्यांना ते दोन्ही बाजूला काउंटर करून वापरायचं होतं. तर तशा पद्धतीचं आपण त्यांची जी रिक्वायरमेंट होती त्यानुसार आपण गाडी बनवलेली आहे. तर समोर काच लावलेली आहे, काच लावल्यामुळे गाडी चालवताना वारं वगैरे लागत नाही. दोन्ही चाकांना ब्रेक असल्यामुळे कंट्रोल चांगलं आहे. तर रिव्हर्स फॉरवर्ड गिअरबॉक्स आपण याला जोडलेला आहे. चेनच्या ऐवजी शाफ्ट आहे, डिफरन्शियल गिअरबॉक्स आहे. तर अशा पद्धतीनं त्याला आपण सेटिंग वगैरे जे आहे त्या पद्धतीने केलेलं आहे. आता खाली पण ते काउंटर वगैरे सजवून लावू शकतात त्या त्या ठिकाणी त्यांना जसं पाहिजे तसं. तर पाठीमागचं फळकं पण गरज पडली तर ओपन करू शकता, नाही पडली तर नाही आहे. तुमच्या रिक्वायरमेंटनुसार पाहिजे तशी गाडी तुमच्या व्यवसायाच्या गरजेप्रमाणे या ठिकाणी बनवून मिळते. आता हे जवळजवळ आपण बघायला गेलं तर आठ फुटाचं त्यांना बेस होतोय, जिथे ते त्यांचं मटेरियल वगैरे आरामात मांडून सेल करू शकतात. वरती पण छत मारलाय, समोर ड्रायव्हरला पण छत आहे, समोर काच आहे.
तर अशा पद्धतीनं त्यांची जी रिक्वायरमेंट होती त्यानुसार आपण गाडी बनवलेली आहे. पाठीमागचं फळकं पण फोल्ड करता येतं आहे आणि दोन्ही साईडचे फळके पण फोल्ड केल्यामुळं खूप मोठा स्पेस त्यांना त्या ठिकाणी भेटतोय. आणि ज्यावेळेस काम संपतं त्यावेळेस ते वरती आहे तसं परत फळके वगैरे सगळे जोडून गाडी एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी घेऊन जाऊ शकतात, घरी घेऊन जाऊ शकतात. तर तुम्हाला जर अशी गाडी बनवायची असेल तर इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुण्याला प्रत्यक्ष भेट द्या. आमचा जो नंबर आहे शहाण्णव नव्याण्णव शंभर दोनशे पंचवीस या नंबरला संपर्क साधून तुम्ही याची पूर्ण माहिती मिळवा. आणि ऑनलाईन बुकिंग करायचं असले तरी या नंबरला संपर्क साधा. प्रत्यक्ष भेट जरी द्यायची असेल तरी या नंबरला संपर्क साधून व्हॉट्सअपला लोकेशन वगैरे पूर्ण मिळवू शकता आणि अशा पद्धतीची गाडी तुम्ही बनवून घेऊ शकता. फळे भाजीपाला विक्रीसाठी पण तुम्हाला अतिशय उपयुक्त आहे. आणि फूड कार्ट स्टॉल जरी बनवायचं म्हटलं, वडापाव, पाणीपुरी, चायनीज, आईस्क्रीम, इडली, डोसा किंवा असं कुठल्याही प्रकारचं तुमचा नाश्ता सेंटर असेल, ज्यूस सेंटर असेल, त्यासाठी पण तुम्हाला तुमच्या डिझाईननुसार आपण गाडी बनवून देणार देणार आहोत. तर ही जी गाडी बनवली फळे आणि भाजीपालासाठी बनवली. तसेच रेग्युलर जे आपलं बेसिक मॉडेल आहे ते हे मॉडेल असतं. हे पाच फुटाची लांबी आहे हौदाची, चार फुटाची रुंदी आहे. तसेच तुम्हाला रिव्हर्स फॉरवर्ड गिअर बॉक्स आहे. तर हे बेसिक मॉडेल आहे. ह्याला हायड्रोलिक पण करता येतं. हायड्रोलिक डम्पिंग करून तुम्ही कुठल्याही प्रकारच्या मालाचे डम्पिंग करू शकता. आणि तुम्हाला इथे भरू लागत त्यांना कांदे भरू लागते तिकडे. तर अशा पद्धतीचं हे स्टॉल पण आपण बनवून देतोय, जेणेकरून तुम्ही फळे भाजीपाला विक्रीसाठी वापरू शकता. किंवा जे छोटे मोठे दुकानदार असतील, किराणाचं होलसेल दुकान असेल किंवा खतं बी बियाणं त्याचं दुकान असेल किंवा तुमचं सिमेंट, असं वेगवेगळ्या मालाचं तुम्ही सप्लाय तुम्ही एका ठिकाणाहून दुसऱ्या जागी करू शकता. तर साधारणतः एक टनापर्यंत लोड क्षमता गाडीची असते. प्रत्येक गाडीच्या कॅपॅसिटीनुसार लोड क्षमता ही बदलते. आता ही पल्सर टू ट्वेंटी सी सीची गाडी दोनशे वीस सी सी, ती आपली एकशे दहा सी सीची गाडी आहे. वेगवेगळ्या ताकदीच्या इंजिनच्या नुसार जी लोड ओढण्याची क्षमता आहे ती थोडी बदलत राहते. आता आपण पाठीमागे याला पाटे जोडलेत, समोर डबल शॉक अप्सर आहेत, लोड बॅलन्सिंग एकदम प्रॉपर आहे. गाडी पलटी वगैरे होण्याचा धोका तुम्हाला याच्यामध्ये बिलकुल नाही आहे, कारण लोड बॅलन्सिंग तसं केलेलं आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही फुल लोडला गाडी ज्यावेळेस सडाला घेऊन जाता त्यावेळेस पण गाडी पूर्ण उचलण्याचा धोका तुम्हाला त्याच्यामध्ये नाही आहे. आणि फॅब्रिकेटेड बॉडी अतिशय मजबूत आणि हेवी क्वालिटीची आहे. चेसी सेपरेट आहे आणि वरची हौदाची बॉडी जी आहे ती सेपरेट असल्यामुळे कुठल्याही प्रकारचा मेंटेनन्स तुम्हाला याच्यामध्ये होत नाही आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला फक्त ऑइल वगैरे ॲड करायचं असतं आणि गाडीची रेग्युलर सर्व्हिसिंग तर तुम्ही गॅरेजवर करू शकता. तर इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे या ठिकाणी प्रत्यक्ष भेट द्या, लाईव्ह डेमो स्वतः चालवून पहा आणि तुम्हाला तुमच्या व्यवसायाच्या गरजेनुसार आपण या ठिकाणी गाडी बनवून देणार आहोत. तर अधिक माहितीसाठी आम्हाला संपर्क साधा, प्रत्यक्ष डेमोसाठी कंपनीला भेट द्या. आता ही म्हणजे तुमच्या गरजेनुसार आपण गाड्या बनवतो. तर ही जी गाडी आहे ती शेतकरी बांधवांना अतिशय उपयुक्त आहे. खतं बी बियाणं आणायचं असेल, चारा आणायचं असेल, दूध डेअरीला न्यायचं असेल किंवा कुठल्याही मालाची मालवाहतूक करायची, शेतमजूर वगैरे न्यायचे आणायचे अशा पद्धतीने तुम्ही त्या गाड्यांचा वापर करू शकता. फॅब्रिकेटेड बॉडी अतिशय मजबूत असल्यामुळे कुठल्याही प्रकारचा मेंटेनन्स तुम्हाला याच्यामध्ये होत नाही आहे. तर अधिक माहितीसाठी आमचा जो नंबर आहे शहाण्णव नव्याण्णव शंभर दोनशे पंचवीस nine six double nine one double zero double two five. तर त्या नंबरला संपर्क साधून याची पूर्ण माहिती घर बसल्या व्हॉट्सअपवर मिळवा. ऑनलाईन बुकिंग केल्यास डिलिव्हरी देखील तुम्हाला घरपोच मिळणार आहे. तर धन्यवाद. जय जवान, जय किसान.